विचारतील ते काय.
आज आपण नांदगाव मतदारसंघामधील मालेगाव तालुक्यातील जो अडीच गट आहे त्यापैकी एक सोनज गट आहे. हा या सोनज गटाच्या मध्ये गावामध्ये आपण आलो आहे. या गावामध्ये जो विधानसभेचं जे वारं वाहत आहे, नांदगाव विधानसभेचं लोकांचा कौल कोणाच्या बाजूने, त्यांच्या मनातील आमदार कोण आहे हे आपण आपण इथं आज जाणून घेणार आहोत. इथं काही स्थानिक नागरिक सोनज गावातील, या नागरिकांशी आपण यांच्या मनातील आमदार कोण आहे हे जाणून घेऊ. बाबा, आपण आपलं नाव सांगा पहिले आणि तुम्हाला काय वाटतं कोण निवडून आलं पाहिजे आणि कोण चांगलं काम करेल?
सुदाम रा सुदाम रामचंद्र बच्छाव.
बर, तुम्हाला काय वाटतं तुमच्या कोण आमदार आलं पाहिजे निवडून जर तुमचं काम?
शंभर शंभर टक्के कांदे येणार.
बर, तुमचं काय मत आहे?
काय नाही, अन्याशिवाय काही विषय.
बर, तुमचं जे रोजगाराचे प्रश्न आहे, जे तुमचे रोजगार जो आहे हा प्रश्न तुमच्यासाठी काय वाटतं तुम्हाला, का तुमचा रोजगार तुम्हाला मिळाला आहे का, का मिळायला पाहिजे अजून?
अन्नाशिवाय पर्याय नाही.
मिळा मिळालं काही.
रोजगार मिळाला आहे पण अजून मिळायला पाहिजे बुवा. अण्णांनी दिला एवढी.
असे काहीतरी थोडंफार येत आहे ना वेगळं तर.
सुहास अण्णा रोजगार तर देणारच, पण आणखी सुहास अण्णांनी खूप काही कामं दिलेले आहे आमच्या परिसरात. काँक्रिटीकरण झाले, बंधारे झाले, त्याच्यानंतर सर्व अण्णांनी वेळोवेळी पीक विमासाठी त्याच्यासाठी सर्व गोष्टींची दखल घेऊन तत्पर अधिकाऱ्यांना सर्व सूचना केल्यावर ते विमा वगैरे सर्व वेळेवर लोकांना भेटला. त्यामुळे अण्णांचं काम चांगलं आहे, त्याच्यामुळे अण्णाच पुन्हा निवडतील. लोक दहा दहा वर्ष येत नाही, त्याच्यामुळे अण्णाच निवडून येणार.
अंगू बच्छाव सोनजवरून बोलतोय. तर आपल्या विधानसभेमध्ये रोहन बोरसे डॉक्टर आले पाहिजे मराठा लॉबीनुसार नाही आणि चांगलं कार्य करू शकतील इथून पुढे. सुशिक्षित माणूस आहेत आणि उच्च शिक्षित असल्यामुळे कार्य चांगलं होईल त्यांचं मतदारसंघात, त्याच्यामुळे त्यांना लोकांनी सपोर्ट केला पाहिजे, ही आमची सर्वांची इच्छा आहे.
तुमच्या मनातील आमदार जो आहे तुम्ही त्यांना मतदान टाकणार, तुमच्या जे प्रश्न आहेत ते तुमचे प्रश्न ते सोडवू शकता असं तुम्हाला वाटतं?
हो, शंभर टक्के ते प्रश्न सोडवतील आणि एक माणूस लायक आहे
ठीक,
आमदार म्हणून, एकदम योग्य माणूस आहे ते.
ओके.
आमच्या मनात आहे धात्रक आणि आम्ही धात्रकला जा जास्तीत जास्त मतदान टाकू या सोनज गावामधून. अजून धात्रक एकदम चांगलं म्हणजे व्यक्तिमत्व चांगलं आहे, गरीब माणूस आहे आणि काम करणारा माणूस आहे.
नागरिक आहे यांच्या पण आपण काय गरजा आहेत त्याच्या गरजा पूर्ण होत आहे की नाही या गावात आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. बोला.
आपल्याकडे अण्णांचं अण्णांच्या बाबतीतच सांगतो मी. अण्णांनी आमच्याकडे बरेच कामं केलेले आहेत आणि पाटाच्या पाण्यासाठी आम्हाला निवडून येणं अण्णांचीच गरज आहे. तर सर्व गावांनी मिळून आम्ही अण्णांच्या मागे आहोत आणि अण्णांनाच निवडून आणण्याची आम्हाला गरज आहे.
नमस्कार, आज आपण सोनज गटामध्ये जो नांदगाव विधानसभेमधील हा अत्यंत महत्त्वाचा गट हा मानला जातो, सोनज गट. सोनज गटामध्ये आपण इथं काही नागरिक बसलेले आहेत, या नागरिकांकडून माहिती घेऊ का यांच्या मनातील आमदार कोण. बाबा, आपलं नाव सांगा.
मी मी सोनं सोसायटीचा व्हाईस चेअरमन वामनराव बलजी बच्छाव. मी असं सूचित करतो, शेतीमालाला रास्त भाव आणि निवडून येणाऱ्या आमदाराने आमचं आठमाई पाटाचं काम आणि शेतीमालाला रास्त भाव वगैरे हे मिळवून द्यायचं सर्वांची असं शेतीमालाला रास्त भाव आणि आमच्या पाटाचं जे पाण्याचा प्रश्न आहे ना, निवडून येणारा जो आमदार राहील बुवा त्यांनी पाटाचा संदर्भात थोडंसं चालना द्यावी बुवा या भागात, ज्या शेतीचा प्रश्न सुटून जाईल बुवा असं.
बाबा, आपलं काय मत आहे? बोला. आपण सोनज गटातील नागरिक आहे, शेतकरी आहेत. शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे, मूळ प्रश्न, यांच्याकडे आपल्याला वाटतं का ते प्रश्न सुटले या गेल्या पाच वर्षामध्ये, का काही बाकी राहिलेले ते सुटणार आहेत पुढे?
मागील जे आमदार होते मागील पाच वर्षाच्या काळात त्यांनी काही प्रश्न सोडवलेले नाहीये. तरी आता येणाऱ्या निवडणुकीत जे आमदार निवडून येतील त्यांनी आमच्या गावाचा पाणी प्रश्न सोडवावा अशी आम्ही त्यांना विनंती करीत आहोत. तरी त्यांनी पुढच्या वाटचालींना प्रोत्साहन द्यावं असं आमचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
तुम्हाला काय वाटतं, कोणता आमदार तुम्हाला न्याय देऊ शकतो? कोण निवडून?
येणाऱ्या काळात आम्हाला खरोखर गणेश भाऊंचीच अपेक्षा आहे, ते निवडून यावे आणि त्यांनीच आमचे पुढचे कामं करावे ही आमची भावना आहे त्यांच्यावर.
कट करून द्या.
गेल्या पंचवीस वर्षापासून सोनज गट हा चांदवड मतदारसंघामध्ये होता. आता या दहा वर्षापासून तो नांदगाव मतदारसंघात. जो चांदवड मतदारसंघामध्ये बी आमचं गाव लास्टमध्ये होतं आणि नांदगाव मतदारसंघामध्ये बी आमचं सोनज गाव हे लास्टमध्ये. आमचे पंचवीस वर्षापासून कोणत्याच आमदाराने आमच्या गावाचं ना सोनज गटाचा विकास केला आहे. जर विकास केला असेल तर पाच वर्ष येऊन आमदाराने आमच्या गावात येऊन दाखवा की सोनजमध्ये कोणता विकास केला आहे. तर आमचा विकास जो आमदार करेल त्याला आम्ही निवडून देऊ. आणि हे जे म्हणताय विकास केलाय विकास केलाय, हा जर विकास जर कागदावर असेल त्याला काही महत्त्व नाही. तो ऑन ग्राउंड विकास व्हायला पाहिजे, तो लोकांपर्यंत गेला पाहिजे. तर एवढंच आहे, आम्ही गणेश भाऊ धात्रक यांना भावी आमदार म्हणून निवडून देऊ.
कामं केले आमच्या मतदारसंघात एवढ्या पन्नास वर्षामधून कोणत्याही आमदाराने एवढे काम केले नाही, असं आमचं गणित आहे. जे कांद्याने काम केलेलं आहे ते कोणत्या आमदाराने केलं त्यांनी माझं नाव सांगावं, कोणीच केलेलं नाही.
हे धरे धरे राहू घ्या.
आमदार हाच पाहिजे आम्हाला.
आणि तेच विकास कामं करतो. एवढे जे कामं केलेले मी आता माझ्या माहितीपासून वीस वर्षापासून बघत आहे, कोणत्याच आमदाराने एवढे कामं केले नाही, त्या आमदाराने केले, चालू आमदार. हेच माझं म्हणणं आहे. दुसरं काही नाही. बाकी ज्यांना बहुमताने निवडून द्यावं.
जरे मोबाईल धर.
पुरी लाख झालं तर त्याचं पैप टाक्या ना गडर कर्या इकडं करी गिदा सरळ सरळ मोकळे. आणि काय करायला ते मी डायरेक्ट करणारच ना, मग करणार नाही ना. मग गटारी नाही ना पैप. आता इकडे सारा पैप टाका, तिकडे पैप टाकत नाही, त्यात नाही लोक लाई लाई पंचायत मध्ये जाई जाई कतरी घेऊ लाख वही जायचे, ते पाणी सुद्धा निघत नाही. काय मतदान करवा
सर्व आज
आज करत ना काल असं उभा ना रवा आता उतरेल तर.
हा मग बोल तुला कोणी मना करेल ना.
आमचा आम्हाला काही नाही दुसरं, आम्ही नुसतं अर्धर ताळावर आहे. महिलांचा बी फायदा झाला पाहिजे, शेतकऱ्यांचा बी फायदा झाला पाहिजे.
महिलांचा फायदा झाला ना आजी, आपल्याला पंधराशे रुपयाची लाडली बहीण योजना आहे, हा तर मिळतोच आहे ना.
हा तो भेटतो, आमच्या म्हाताऱ्यांना काय नाही आलं. आणि आमच्या वरतून पाट झाला पाहिजे, सोंजा डोंगरामधून तर मुं मुंडऱ्या डोंगराकडून असा वरतून पवारवाडीकडून पाट आला पाहिजे आम्हाला. आमली हीच इच्छा आहे, दुसरी काही इच्छा नाही. हा आम आमचा
शेतीचं जर आता तुम्ही शेतकरी आहे, तुम्हाला जो योग्य बाजारभाव मिळतो, तुम्ही यात समाधानी आहात का नाही सरकारकडून?
आत मकाचा भाव बरा आहे, कांद्याचा भाव बरा आहे, असं टिकले पाहिजे ना आम्हाला बी. शेतकऱ्यांचं काय आहे, मजूर लावून फायदा नाही, पाउंडरी मारून बी फायदा नाही आहे. कांदे गेले सडून, काय करायचं मग? आमचा दुसरी काय इच्छा नाही, आम्हाला वरतून पाटा आला पाहिजे, शेतीमालाला भाव भेटला पाहिजे. आमची दुसरी काय इच्छा नाही आहे, आम्हाला पाटा आला पाहिजे वरती दोन्ही डोंगरांच्या मधून असा वरतून पाटा आला पाहिजे ना आमचा. हां, पवारवाडीकडून तिकडून पाटा आला पाहिजे ना आम्हाला, दुसरी काही इच्छा नाही आम्हाला. आम्ही अर्धा ताळावर राहतो. जे निवडून जाते आमची सडक सुद्धा वळेल नाही, आमच्या दोन्ही डोंगरांमधून सुद्धा डांबरी रोडपर्यंत सडक नाही आम्हाला. मुलं आमची शाळा जातात, त्यांचे हाल होते.
शाळा किती दूर आहे इथून तुमच्या?
हे सो हे काय तीन किलोमीटर आहे.
मुलांना शाळेत जाण्यासाठी रस्त्याची गरज आहे खूप.
गरज आहे आम्हाला, शितुड्या पाण्याची गरज आहे आम्हाला. हां, आमची काय इच्छा नाही, आम्हाला पाटच आला पाहिजे, ही सडक झाली पाहिजे, मालाला भाव झाला पाहिजे, कांद्याला भाव आला पाहिजे. हा, आमची हीच इच्छा आहे, दुसरी काय नाही.
आजी, काय वाटतं का येणाऱ्या ही जी निवडणूक आहे, जी वीस तारखेला जे मतदान करणार आहे, तुम्हाला काय वाटतं का नांदगाव मतदारसंघामध्ये कोण आमदार निवडून आला पाहिजे?
हा हा गणेश भाऊ हीच आई ज्यांनी काम आमचे फते केले, पाट आणला, ती इच्छा आहे आमची. हा हा जो पाणी पाजन आम्हाला. चार वर्षानंतर दुष्काळ येतो, आम्ही लांब लांब कामाला जातो, म्हाताऱ्या मुताऱ्या. हा हा गण गणेश दात्रे येवायला पाहिजे. आम्ही त्याला मतदान देऊ, आमचं काम झाले पाहिजे.
माझं नाव गोकुळ नारायण बच्छाव, मी राहणार सोनज, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. आम्ही नांदगाव विधान विधानसभा मतदारसंघातील शेवटचं आमचं गाव सोनज आणि शेवटचंच गाव आहे. दरवर्षी शेवटच आमचा निकाल लागतो. हां, विकासाला बी शेवटच शेवटच.
विकासाला बी शेवटच राहतो. विकास शेवट येतच नाही तोपर्यंत पाच वर्ष संपून जातात.
हां, यावर्षी
विकास झाला नाही.
ज्यावेळेस विकासाचा विषय येतो त्यावेळेस पाच वर्ष संपून जातात.
एवढी तर अतिवृष्टी झाली तर कोणी बघायला सुद्धा आलेलं नाही आमच्याकडे. या आमचे विद्यमान आमदार असतील किंवा नवीन होणारे आमदार असतील आमदार असतील ते कधीच त्यांनी आमच्याकडे बघितले नाही.
होणारे भावी आमदार असतील, होऊन गेलेले आमदार असतील,
बघितलं म्हणजे फक्त सुहास अण्णा यांनी मागे आमच्या पाण्या मुलांना शाळेत जाण्या जाण्यासाठी थोडी अडचण येत होती, त्यांनी दोन पुलांचे कामं केलेत आणि रस्त्याचं काम आता चालू आहे. एवढं केलं त्यांनी.
एक काम झालं या आमदाराच्या काळात, एक काम झालेलं आहे रस्त्याचं आणि पुलांचं, बाकीचं कोणाच्याच काळात झालं नाही.
हां, एक एवढं काम आमचं, हां, बाकी कोणाच्याच काळात झालेलं नाही.
आणि दुसरा एक प्रश्न, यांचाच
आणि सुहास अण्णा कांदे म्हटल्यावर त्यांनी खूप आमच्या गावात संग्राम असल्यामुळे त्यांचं खूप काम पण तातडीचं काम करतात. ते जे जे शब्द दिला ते करतातच. बाकी यांचा तर काय आमचा विषयच नाही. भुजबळ साहेब मागे पंकज भुजबळ उभे होते दहा वर्षापूर्वी, त्यांनी शेवटचे आमचं दहा वर्ष आमदार केले.
दहा वर्ष आमदारकी केली
आमच्या गावात किती प शंभर दोनशे मतदान होते आमच्या गावात. पाच वर्ष डुकून सुद्धा पाहिलं नाही, पाच पाच वेळा सुद्धा आले नाही, पाच नाही पाच मिनिटं बी आले नाही ते. आणि ते आता हां
शंभर दीडशे मतदान पडत तुम्हाला काय पाहिजे?
नाही ना, तसे नाही ना मामा, शंभर दीडशे मतदान पण आपल्या गावात पाहिजे नाही.
मग ते पुढची पुढची त्यांनी समजा आज पडले दीडशे पडले तर पुढे पंधराशे पडतील, यांनी विचार केला पाहिजे होता ना.
लोकसभाले लोकसभा लोकसभासाठी हाय होईनात का, लोकसभाले यासना सीटं पडल्यामुळे लाडकी बहिणींना पैसा दिला त्यासनी, त्यासनी का दिलत लाडकी बहिणीसले पैसा आते लोकसभा पडी ग्यात म्हणून.
त्यांनी विचारच केला नाही आणि त्यांनी आमच्या गावात मी तर म्हणजे आमच्याकडे देऊन सुद्धा नाही त्यांच्या माझा आज अंदाजे.
लाडक्या बहिणी त्यासले माहिती नव्हत्यात, लाडक्या बहिणी संगे काही घेणं देणं नव्हतं, पण लोकसभाले आपण कुठेतरी गच्चू खादा आणि त्या लोकसभाना गच्चूमुळे या लाडक्या बहिणी पैकाड्यात काही घेणं देणं नाही.
हां
इकडे लाडक्या बहिणीसले पैसा दिलात, तिकडे तेल एकशे चाळीस रुपये कर टाक, सोयाबीन तीन चार हजारशी, तेल पशी सोयाबीन पशीच तेल येस ना,
हां मागच्या वर्षी दुष्काळ पडला तर आम्हाला विमा सुद्धा मिळाला नाही. काय काय फायदा यांचा?
ह्या गोष्टी शेतीस ना.
यांना वर तक्रार करून सुद्धा फायदा होत नाही.
हम्म सत्तर रुपये किलो आणि डाळ एकशे रुपये किलो,
तक्रार केली तरी ते म्हणतात तुमचा विमा नंबर द्या, तुमचा पॉलिसी नंबर द्या. म्हणजे एवढं डोळ्याला समोर दिसतं ते कोणी करतच नाही ना.
साखर पंचेचाळीस रुपये
डोळ्याला समोर जे दिसतंय दुष्काळ होता कोणी बघितलंच नाही ना.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे एका एका बाजूने खिशात टाकले आणि दुसऱ्या बाजूने खिशातून काढून घेतले, असं
हा काढले. हा
काढून घेतली, शंभर टक्के काढून घेतली, एका बाजूला खिशात टाकले, दुसऱ्या बाजूला
एकंदरीत दिसतंय.
आज विचार करा तुम्ही, साडेसात हजार रुपये लाडक्या बहिणीला दिले बरोबर, कोणाला मिळाले कोणाला नाही मिळाले बरोबर.
काढून घेतले. अहो एकोणावीसशे नव्याण्णव ब्या शहाण्णव सत्त्याण्णव
आणि विमाचे पैसे विचार करा तुम्ही, दहा दहा एकर जमीन मागच्या वर्षी पडीत एक एक लाख रुपये खर्च झाला, काय मग दिले सांगा बरं? एक रुपये सुद्धा आलेले नाही अनुदान.
या डॅमले
कांद्याचे जे मा- याच्या वेळेस अ, श- कांद्याचे पैसे ते सुद्धा पण मिळाले नाही. चार वेळेस आम्ही पावत्या जमा केलाय प- मालेगाव कमिटीला.
साडेतीनशे रुपये क्विंटल प्रमाणे जे देव लोक डावलले गेले ते डावललेच गेले,
साडेतीनशे रुपये एक रुपये मिळाले नाही. काय आमच्या हा दोन महिने परत अजून आता परत भरा म्हणे ते कोणती नोंदणी करून. आमच्या मळ्यातील जवळजवळ तुम्हाला सांगतो मोजण्यासारखे जवळजवळ चांगले शेतकरी जे क- खरंच कांदे विकलेत, शंभर शंभर क्विंटल कांदे विकले, त्या लोकांचे पैसे माझ्या नाव आहेत त्यांचे मळ्यातले. आम्हीच ग्रुप करून ते पावत्या जमा केल्या आहेत, पण तरीही अजून एक रुपये आलेला नाही. फक्त पेट्रोल पाणी खर्च झाला असेल तो हजार पाचशे रुपये, पण एक रुपये मिळाला नाही, काही फायदा नाही त्याचा.
म्हणजे आम्हाला भेटले.
हा काही ना भेटले, ठीक आहे, काही ना भेटले, पण जवळजवळ आपल्या मते चांगल्या लोकांना भेटले ना.
पीक विमा भेटला, सर्व भेटले.
त्याच्यात मग दहा वीस टक्केच भेटा, काहीच भेटतच नाही ना.
हा हा
भेटतच नाहीत ना.
अरे काही नाही, ज्यांना सावट होता त्यासली मनातच नाही बाबा.
पीक विमा जर आता सारखाच क्षेत्र सारखंच घेणं देणं
नाही
पीक विम्याचे भेटले
सारखाच पीक विमा भरेल.
हा
एका माणसाला तीस हजार रुपये भेटतात आणि एका माणसाला तीन हजार रुपये भेटतात,
आणि ते कांद्याचे बी भेटले.
मग असं का बाबा?
असा कसा पीक विमा?
कसा पाहिजे? हा पंचवीस
नाही, हे बघ माझ्या बा दादा बापू आहे, रामदास, मी, म्हणजे अशा बऱ्याच जवळजवळ ओरिजिनल पावत्या जेव्हा होत्या ना त्यांना मिळाले नाही.
मिळा नाही.
काही लोकांनी
हा
मग
विमा बी भरेल नव्हता मागच्या
खरंच
हा ज्यांना भेट त्यांना भेटतं भरपूर, आम्हाला अनुदान
वर्षाच्या, बऱ्याच लोकांनी भरेल नाही.
त्यांना भेटत
मिळतच नाही, मग करायचं काय?
असं.
अनुदान भेटलंच नाही ह्या वेळेस.
हा मागच्या वेळेस भेटलं नाही, आता ही अतिवृष्टी झाली, काय करायचं?
मागच्या वेळेस झालं ना, सोनज गाव डावललं गेलं अनुदान, कांदा अनुदान,
एक वर्ष
अनुदान नुकसान
कांदा अनुदान नाही, नुकसान भरपाईच्या विषय.
एक वर्ष तहसील बर का, एक
भरपाईचं आलं नाही त्यांना.
यांच्याकडे ऑनलाईन सर्वे असतं, बरोबर आहे का नाही?
वर्ष तहसील गारपेटनं तो हाय टाकळीपासून तिकडे ते
मग त्यांनी ग- गावाची ग- हे केलं पाहिजे
हा
सौंदाना इकडे आहे कवळाना बिवळाना आपल्या गाव टाळी तिथं
की या गावात किती लोकांना अनुदान भेटलंय, किती लोकांना भेटलं, आणि यांनी अ, एखाद्या वेळेस सभा लावायची किंवा
सोनजांना आणि आहे का काय ते काय
मेवणं
चक्कर मारायची
मेवणं
मेवणं या दोन गाव टाळा
गावातील म, ग्रामसेवक किंवा कृषी अधिकारी लोकांना यांनी आधी द्यायला पाहिजे की किती लोकांना अ, अनुदान मिळालेलं नाही, त्याचं तुम्ही अ, हे करा.
अनुदान ते भेटणंच नाही. पण पहिला एक प्रश्न,
म्हणजे तुमचं म्हणणं आहे बुवा, हे डायरेक्ट निवडून गेल्यानंतर डायरेक्ट दुसऱ्या निवडणुकीच्या वेळेसच हजर होतात.
हा तेव्हाच येतात.
हा बस बस.
पाच पाच वर्षानंतरच
पंचवार्षिकला पण कसे येतात ते, यांना काही होऊ द्या, यांना पक्षात येवो का नाही येवो, विपक्ष का अपक्ष का होईना, येतात म्हणजे येतात.
नाही फक्त मग काही कसं अनुदान नाही मिळालं आम्हाला, जे
यांना इथं लढायचं आणि करायचं.
नाही जे आम्हाला जे कष्टाचे ते भेटत नाही आणि हे काय कामाचे,
आम्हाला दुसऱ्या जो आमचं काम करून गेला, काम करणार आहे का तो तो येत नाही, परत आम्ही दुसऱ्या मागे पळत फिरतो, परत आम्ही तिसऱ्या मागे पळत फिरतो.
बरोबर आहे का नाही? होतो होतो पळत मग असं कोणी काम करतच नाही ना.
असं करत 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 आमचं काम आम्ही कुठं कुठं बसत नाही, कुठल्या ज्याच्यात बसत नाही आम्ही.
हा बसत नाही आम्ही. मग असं काय मग आयत्या टाइमवर येतात आणि आम्हाला मतदान करा, तुम्हाला कुठून मतदान करा?
आणि यांनी हाच विचार करायला पाहिजे.
आमच्या खिशात आहे का ते मतदान देऊन तुम्हाला लगेच? हा
यांना फक्त सरळ सरळ सांगायचा विषय उद्देश मंत्र म्हटलं म्हणजे यांना मतदान आणि यांचं पद यांना प्यारी आहे.
फक्त प्यारी आहे फक्त, काय घेणं नाही त्यांना, ते मरो तर त्यांना काय घेणं नाही.
शेतकरी बितकरी ग्रामीण भाग बीग यांच्याशी काही घेणं देणं नाही यांना.
काही घेणं देणं त्यांना
फक्त एखादा मग काही सुख दुःख झालं किंवा अकस्मात निधन झालं का तिथं जाऊन उभं राहता फक्त, बस तेवढंच करतात.
पाटाचं पाणी असो काही असो काही घेणं देणं नाही. आमच्यापासून सात आठ किलोमीटर अंतरावर गाव आहे सौंदाना गाव. पाट्या पाणी
पच पाणी इतकं कंटिन्यू चालतं
ते खाली येऊ देत नाही.
उजव्या कालव्याचं पाणी थेट नदीला मिळतं ते पाणी.
मग ते तिथं आमच्याकडे नाही आहे ना,
पण हे मोठे नेते मोठे अधिकारी हे कधीच त्या सौंदाना गावाला टॉर्चर करत नाही किंवा काही म्हणत नाही.
करत नाही, मत नाही, पाणी देत.
आम्हाला प्यायला पाणी देत नाही लोक,
पूर पाणी सुद्धा नाही,
खाली येऊ देत नाही, खाली पाणीच येऊ देत.
चारी असून प्यायला पाणी देत नाही. ते पाणी तसं तसं नदीला मिळतं पण त्या गावातून वाहत राहतं, पण आम्हा आमच्यापर्यंत पोहोचत नाही. इथं काहीच करत नाही.
फक्त मागच्या वर्षी मागच्या वर्षी अन्न असल्यामुळे थेट न कुणी बाऱ्यावर थांबता थेट पाणी आमच्याकडे आले मागच्या वर्षी.
पूर पाणी सुद्धा नाही.
दुष्काळी भाग होता त्यावेळेस,
दुष्काळी भाग होता त्यावेळेस, त्यावेळेस अण्णांनी पाणी काढून दिले त्यावेळेस फक्त बस, त्यांचा आम्ही खूप आभारी आहेत. हा पिण्यासाठी त्यांनी पाणी काढून लोक
पिण्यासाठी पाणी एक वेळेस दिलं. आता एका वर्षात जर चार दिवस पाणी चालतं, तेवढ्या चार दिवसाच्या पाण्यावर शेतकऱ्यांनी उदरनिर्वाह कसा करायचा, ही बी गोष्ट आहे ना.
करायचं
हं त्या पि- कुठल्याही पिकाला किती बी रोप टाकलं त्या दिवसापासून तर कांदे लायपर्यंत त्याला पाच महिने लागतात. रोप टाकल्यापासून तर कांदे निघेपर्यंत पाच महिने लागतात. पाच महिन्यात एक वेळेस पाणी आल्यावर काय होईल?
हे बघा आता कांद्याची पोझिशन बघा तुम्ही जरा
हम्म?
हम्म.
बघा, कांदे काय तीनशे रुपये मजुरीने काय
हम्म?
मका बाहेर आली आणि ती सतराशे झाली.
काय काय करणार शेतकरी, काय करणार जेव्हा त्याच्या मागच्या वर्षी दुष्काळ होता.
सेकंड आठ दहा हजार.
पाऊस इतका झाला की खाय इतके कांदे नाही घरी
आता
घरी
हा,
मार्केटला
खायच होते.
ही परिस्थिती
एखादा तीन हजार, बाकी सात आठशे बाराशे अकराशे बाराशे.
आता मी गाडी ऐकून आली माझ्याकडे पावतीस तीनशे पासष्ट रुपये गेले माझ्या गाडीत.
बाबा बाबा
तेव्हा माझ्या गाडीत तीनशे पासष्ट रुपये गेले. काय करणार
तीनशे पासष्ट रुपये क्विंटल कांदे क्विंटल.
मग सांगा तुम्ही? तीनशे रुपये रोजाने माणसं आहेत आणि काय सांगा तुम्ही?
हा, या तीनशे रुपये रोजारी माणस. मग बोला आणि काय परिस्थिती आहे?
बघा तुम्ही कांदे दोन मजूर लावून किती दोन क्विंटलचा कांदे खाणे होत नाही
हम्म आता हे दोन चार दिवस जातील
एका एकराला दोन क्विंटलचा आवरेज आहे यावर्षी.
या वर्षी.
एकराला दोन क्विंटलचा आवरेज आणि तीनशे पासष्ट रुपये क्विंटल कांदे.
कांदे.
आणि एकराला मजुरी किती लागते? नुसतं काढण्याला खांडण्याला वेगळं, कांदे लावण्याला वेगळं.
तर मुलांची फी कशी भरायची?
आणि ह्या वेळेस जर अशा वेळेस जर नुकसान भरपाई आली नाही,
शाळेच्या शाळेचा प्रश्न आहे. आता कॉलेज असतील, मोठे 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 डिप्लोमा आहे, इंजिनिअरिंग कसं भरणार लोकांना सांगा तुम्ही? ते तर काही लोक थांबणार नाही. तुमचे पन्नास रुपये फुकट वगैरे ते काही थांबू शकत नाही. सांगा तुम्ही काय पर्याय करणार तुम्ही? त्याच्यावर काही पर्याय आहे का तुम्हाला?
याच्यावरती काय पर्याय आहे?
शेतकऱ्याच्या मुलांनी
तुम्हाला काय वाटतं, कुठला उमेदवार तुमचा योग्य न्याय देऊ शकतो आता तुम्हाला?
आमच्याकडे तर आम्हाला तसा अंदाज आहे
उमेदवार कोणताच योग्य नाही
कोणावरच
कोणी नाही, पण
देतच नाही आम्हाला कोणी.
कोणीच नाही.
हम्म.
आमच्याकडे आम्हाला थोडी आशा फक्त सुहास अण्णा कांदे यांच्याकडनं आहे.
सुहास अण्णा कांदे बी न्याय देत नाही आणि कोणी देत नाही.
हा,
आहे आम्हाला
हम्म.
नाही नाही
अपेक्षा आहे.
दिला नाही, देतील असं आहे,
नाही दिलाच नाही ना.
दिल
देतील असं होती अपेक्षा.
दिल असं वाटतं.
आहे.
आता तर चार उमेदवार आहेत, त्या
हा, वाटतं ते बी
हम्म.
चारीच मधला एक कोणता निवडून
आता कोण
कोणी
जातो काय होतो यांच्याशी काय माहितीच नाही
काय आता ठीक आहे,
नाही काही घेणं.
ना आम्हाला.
आपण आपण अण्णांना पाठिंबा देऊ. आता बाकीचे लोक थोडे देणार आहे.
बरं,
आता पाच आहे, पाच पैकी कोण अण्णांना देणार? मी देईल, बरोबर आहे.
कोण देणार आहे असं कोणी सांगता येत नाही.
आता कोणी सांगता येत नाही, कोणाचं
अण्णा अण्णा
हा,
मत काही सांगू शकतं का?
आजपर्यंत आला बी नाही कधी इथपर्यंत आणि पाहिलं सुद्धा नाही.
आणि पाच वर्ष आता तो निवडून आले तर तर कधी आले बी नाही आमच्या गावात,
हम्म. गावात हा
कोणताच नाही आमदार हा विषय नाही.
कोणताच आला नाही. मग कशावर ना आम्ही मतदान देणार अण्णाला बी सांगा तुम्ही.
आमदार येतच नाही. हम्म.
हा
माझ्या रस्त्याला येवले खड्डे, येवले खड्डे.
हा, अण्णाला
हा,
गाडी जात नाही,
कोणत्या पद्धतीने
गाडी
बैलगाडीवर
मतदान देणार?
बैलगाड बै- हा बैलगाड्या जावं
जावं लागतं तिथं.
मग अण्णाला कोणत्या पद्धतीने मतदान देणार?
लागत.
रस्ता नसल्यावर तुम्ही शेतातलं जे पीक आहे ते मार्केटपर्यंत कसं पोहोचवता?
मार्केट दुसऱ्या लांबून जावं लागत आम्हाला, एक दीड किलोमीटर लांबून जावं लागत.
मग दुसऱ्या लांबून दुसरीकडनं जे एक किलोमीटर आहे ते चार किलोमीटर फिरून घेऊन जावं लागतं.
हा हा
पाचशे
तिथं खर्च वाढतो तुमचा,
खर्च वाढतो,
खर्च वाढतो
डिझेल खर्च वाढतो,
गाडीवाले
डिझेल
खर्च वाढतो, टाइम
यायला कंटाळा
वाढतो,
वाढतो,
करतात,
मजुरी वाढतं,
मजुरी वाढते.
टाइम वेळ जातो,
गाडीवाले डिझेल दुसऱ्या गोष्टी
भाड्याचं ट्रॅक्टर लावलं तर इथून जाण्यासाठी जर तीनशे रुपये ट्रिप घेत
हम्म.
तो तो हजार घेतो.
असेल तर तिकून फिरून येण्यासाठी ट्रॅक्टरला हजार रुपये ट्रिप घेतो.
खूपच समस्या आहे तुमच्या. म्हणजे आजपर्यंत
हा,
फार मोठ्या मोठ्या समस्या.
शेवटचं गाव असल्यामुळे आजपर्यंत समस्यांकडून लक्षच नाही देत.
आणि येत जाऊ द्या, आता तुम्ही बातमीवर देतायत, समोर आले तर खूपच आज मोठी
लक्ष लक्ष देते द्यायचं काम. हम्म.
हा
समस्या निघाली. समोर आले आता अवघड होऊन जाईल ती.
आता या
येत आता बातमीवरच बोलतोय आम्ही.
बातमी बोलताय मी.
जरांगे फॅक् जरांगेचा विषय असा आहे साहेब, तर मी तुम्हाला सांगतो जरांगेचा विषय, हे जरांगे तर फोकसला होता का नाही होता, पण ह्या एका वाक्यामुळे जरांगे फॅक्टर फोकसला येणार आहे आणि येईलच. असे असे वाक वक्तव्य यांनी करायला नाही पाहिजे. कोणी बी असो तो उमेदवार, तिथं कोणी केलं काय केलं हे नाही सांगता येणार, पण वरंग वक्तव्य झालं. माझं वोटिंग फिक्स आहे म्हणजे तुमचं जर तुम्हाला तुमचंच वोटिंग लागतं तर दुसऱ्याच्या इथं जाऊच नका तुम्ही, कशाला जाता दुसऱ्याच्या इथं?
बरोबर.
ह्या गोष्टी करायला नाही पाहिजे. राहिला दुसरा विषय आमच्या शेतकऱ्या याचा शेतीमालाचा विषय, याचा विषय राहिला. आता पीक विम्याचा ह्या वर्ष मागच्या वर्षाचे पैसे आता आला पीक विमा, हं हं त्याच्यात बी काही लोक टळून गेले, काही गळून गेले, काही झालं, काही येऊन गेले.
एक आम्हाला भेटलेलं नाही. ते काही फक्त पाचच टक्के आलेले फक्त आमच्या सोनज गावात मला
हं हं पीक विमा आला नाही, रस्त्यांचे कामं असे, लाईटीचे कामं असे, आणि या अतिवृष्टी झाली, या अतिवृष्टीचं बघायला कोणी आलं नाही.
कोणी आलं नाही.
यांना जर उमेदवारी जाहीर करायची होती ना, त्यांनी आधी यायला पाहिजे होतं. आम्ही कोण आहोत, आमची काय ओळख आहे, यांनी आधी करीत द्यायला पाहिजे होती. या आता उमेदवारी समजा बाय the bye, हे समोरचे उमेदवार आम्ही ज्यांना मतदान केलं ते जर आज कुठल्याही कारणास्तव जर ते पडून गेले, आमचं पुढचं पाच वर्ष काय व्हायचं?
काय
यांनी असं खंबीरपणे नेतृत्व घ्यायला पाहिजे. मी पडलो तरी तुमचं काम करेल, आलो तरी तुमचं काम करेल, पाच वर्ष मी तुमच्या मागे खंबीरपणे उभा राहील, असा एकही उमेदवार आम्हाला सांगत नाही. तुमचं काहीही राहिलं तर आम्ही तुम्हाला सांगू आणि आम्ही तुमचं काम करू. पडल्यावर अपक्ष हो आ, या पक्षातला हो, कुठला उमेदवार हो, त्याच्यात तेवढी पावर असते म्हणून तो उमेदवारी जाहीर करतो. पण ते तसं काहीच करत नाही. हे पडले विषय संपला, हे निवडले का विषय संपला, आमचं काय,
संपला
एकदा निवडले का गेले.
गेले.
शेतकऱ्यांचं काय,
पाच वर्ष येतच नाही ना हो. पाच वर्ष झाले का पाच वर्ष शेवटी येतात ते.
शेतकऱ्यांचं काय, आमचं काय, ह्या गोष्टीच व्हायला पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.